नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईफ ऑफ उत्कृष्टी या चॅनेलमध्ये. आज रविवार आहे, पण सृष्टीचा आज ड्रॉइंग कॉम्पिटिशन असल्यामुळे ती आज सकाळी लवकर उठून गेली आणि तिची इथे प्रॅक्टिस चालू आहे. उत्कर्षला सुट्टी असल्यामुळे तो मात्र झोपलेला आहे. सृष्टीला वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी करायला खूप आवडतात, जसे की चित्र काढणे, एखादी वस्तू बनवणे, ती सजवणे. या गोष्टींमध्ये तिला इंटरेस्ट असल्यामुळे या गोष्टी तिने कितीही वेळेस केल्या तरी तिला काही कंटाळा येत नाही. सृष्टीने छान डबल सेटमध्ये कलर दिलेला आहे आणि त्यानंतर तिने डायरेक्ट फ्री हँडने पेंटिंग केलेली आहे. मला तर खूपच आवडली, कारण हा प्रयोग मी कधी करून बघितलेला नाही आहे. फायनल लुक काहीसं असं होतं. एक दिवसाचं आणि एक रात्रीची अशी थीम सृष्टीने काढलेली आहे. आता सृष्टी शाळेत जायला निघाली आहे. चहा उकळायला ठेवला आणि चहा उकळत होता तिथपर्यंत युटिलिटी एरिया पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आमच्या इकडे साखर कारखाने असल्यामुळे सकाळी काळ्या कलरची धूळ उडत असते आणि मग ती पायाला चिपकून घरामध्ये येते. त्यामुळे सकाळीच मी ती पाण्याने छान स्वच्छ करून घेतली. युटिलिटी एरिया धुवून झाल्यानंतर चहाही छान उकळली गेलेली. चहा घेतला आणि मग पुढच्या कामाला लागली. आज अमावस्या असल्यामुळे आज मी सगळे जाळे जळमटे काढून टाकले. काही ठिकाणी अमावस्या हा दिवस अशुभ मानला जातो, पण अमावस्या, पौर्णिमा या गोष्टी भौगोलिक कारणांमुळे होत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये सण, वार, तिथी पाळण्यामागे काहीतरी शास्त्रीय कारणसुद्धा असतं. जसे की आताच मकर संक्रांत हा सण होऊन गेला. मग त्या सणामध्ये आपण आपल्या धार्मिक परंपरेनुसार तिळगुळ वाटत असतो, पण त्यामागचं शास्त्रीय कारण असं असतं की या सणाच्या वेळेस हिवाळा हा ऋतू असतो आणि गूळ आणि तीळ हे उष्मादायक पदार्थ असतात. मग ते पदार्थ जर आपण सेवन केले तर ते आपल्या आरोग्यासाठी लाभदायक असतं, असं त्यामागचं कारण असतं. त्याचप्रमाणे होळी हा सण आपण साजरा करत असतो. होळी हा सण उन्हाळ्यामध्ये येतो, त्यामुळे आपण होळीला रंगपंचमी वगैरे खेळतो, कारण शरीरातली जी उष्णता असते ती कमी करण्यासाठी आपण पाण्याचा खेळ खेळत असतो.
किती छान आहे ना आपल्या सणांची रचना. त्याचप्रमाणे अमावस्या ही तिथीही असते, त्यात अपशगुन वगैरे काहीही नसतं, ते आपण पॉझिटिव्ह वेने घ्यायचं असतं. आता असंही आपल्याला धावपळीच्या जीवनामध्ये रोजची साफसफाई काही होत नाही, त्यामुळे मग आपण अमावस्येच्या दिवशी घरातील जाळे जळमटे, अडगळ वस्तू हा सगळा पसारा काढून टाकायचा आणि ह्या नकारात्मक गोष्टी काढल्या की आपोआपच आपल्या घरात पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होऊन जातं. हीच गोष्ट आपल्या घरी आपले आजी बाबा, आपले आई वडील आपल्याला सांगत असतात धार्मिकदृष्ट्या. जसं की अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला खूप प्रिय असते आणि त्या दिवशी माता लक्ष्मीचं आपल्या घरी आगमन होत असतं. पण माता लक्ष्मीला स्वच्छता ही अधिक प्रिय असते आणि माता लक्ष्मी तिथेच वास करते जिथे स्वच्छता असते. त्यामुळे त्या कारणाने मग आपण स्वच्छता करतो. कारण कोणतंही असू द्या, धार्मिक असू द्या की शास्त्रीय असू द्या, घरात स्वच्छता झाली म्हणजे आपोआपच पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होऊन जातं. घरातील जाळे जळमटे काढल्यानंतर मी कपडे लावून घेतले. आज मुलांचे शाळेचे कपडेही होते, ते आधी मी लावून घेतले आणि त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसणार आहे. कोणत्याही चांगल्या किंवा वाईट गोष्टी या आपल्या प्रवेशद्वारातून आत येत असतात, त्यामुळे आपला प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ असावा असं सांगितलं जातं. त्यामुळे मी आज थोडंसं कोमट पाण्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ घालून प्रवेशद्वार पुसून घेणार आहे. कोमट पाण्यामुळे आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर ते दरवाजाला तेलकट हात, चॉकलेटचे हात लावत असतात, मग कोमट पाण्यामुळे ते सहज निघून जातात. आणि हळद हे अँटीबॅक्टेरियल आहे हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि मीठ हे नकारात्मकता शोषून घेत असते, त्यामुळे या दोन्ही वस्तू टाकून मी छान दरवाजा स्वच्छ करून घेतला.
त्यानंतर मी फरशी पुसायच्या पाण्यामध्येही थोडंसं मीठ, हळद टाकून फरशी पुसून घेतली. फरशी पुसून झाल्यावर देवाराही मी छान स्वच्छ करून घेतला. पृथ्वीवरील जीवन हे पंचमहातत्वांमुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे त्या पंचमहातत्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण पंचमहायज्ञ करू शकतो. मला जमेल तशी देवांची छान मांडणी करून घेतली आणि त्यानंतर मनोभावे पूजा करून घेतली. आज छान हळदीचं लेपनही करून घेतलं. त्यासाठी मी आधी ओल्या फडक्याने उंबरठा स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर हळदीचं छान लेपन करून घेतलं. कुंकूने छान स्वस्तिकही काढून घेतलं. मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करत असल्यामुळे मी डाव्या हाताने स्वस्तिक काढत आहे असं दिसत आहे, पण ॲक्च्युली ते राईट हँडने मी करत आहे.
आपलं जीवन पंचमहातत्वांमुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण पंचमहायज्ञ करू शकतो. त्याच्यातलं पहिलं यज्ञ म्हणजे देवयज्ञ. त्यामध्ये आपण छोट्याशा कागदावर थोडंसं गाईचं तूप घेऊन ते अग्नीमध्ये जाळून अग्निदेवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करू शकतो. त्यानंतर दुसरं म्हणजे पितृयज्ञ. यासाठी आपण कावळ्यांचा घास काढू शकतो. आज आपण ज्या काही गोष्टी उपभोगत असतो ती आपल्या पूर्वजांची कृपा असते. त्यामुळे आपण त्यांच्या स्मरणार्थ कावळ्याचा घास काढत असतो. त्यामुळे पितृदोष नाहीसे होतात. पितृदेवता आनंदित होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तिसरं म्हणजे भूतऋण. यामध्ये आपण चिमूटभर साखर मुंग्यांसाठी कोपऱ्यामध्ये ठेवू शकतो. यामध्ये प्राण्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हा भाव असतो. चौथं म्हणजे ऋषीऋण. यामध्ये आपण गाईला पोळी खाऊ घालणे. आणि पाचवं म्हणजे मनुष्य ऋण. म्हणजे अमावस्येच्या दिवशी जर आपल्या दारावर कोणी आलं किंवा आपल्या मुलांबरोबर लहान मुलं खेळायला आले तर आपण त्यांना काहीतरी खाऊ घालूनच आपल्या घरून पाठवावं. या गोष्टी आपण रोज केल्या पाहिजे, पण अमावस्येच्या दिवशी आपण आवर्जून या गोष्टी करायला हव्यात. ही एक अंधश्रद्धा नसून त्यामागे एक श्रद्धा असते की ज्यामुळे आपल्या हातातून काहीतरी सेवा घडत असतात.